अमृत योजनेत नांदेडच्या रेल्वे स्टेशनचा समावेश. नांदेड, मुदखेड, धर्माबाद, उमरी किनवट आणि हिमायतनगर रेल्वे स्टेशनचा होणार कायापालट, खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची माहिती. अमृत योजनेअंतर्गत नांदेडसह मुदखेड, धर्माबाद, उमरी, किनवट आणि हिमायतनगर रेल्वे स्टेशनचा कायापालट होणार असून यासाठीच आवश्यक तो निधी केंद्र सरकारने मंजूर केला आहे. ही रेल्वे स्टेशन अत्याधुनिक अशी होतील अशी माहिती खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. देशभरातील रेल्वे प्रवाशांना सर्वोत्तम रेल्वे सेवा देता यावी, रेल्वेचे जाळे विणले जावे या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय रेल्वे मंत्रालयातून प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्रात एकूण 34 प्रकल्प मंजूर करण्यात आले. 5772 किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प असून 80,184 कोटी रुपयांचा निधी यासाठी केंद्र सरकारने मंजूर केला आहे. शिवाय महाराष्ट्रातील 126 स्थानके अमृत स्टेशन म्हणून विकसित करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला होता. यासाठीच आवश्यक निधीही मंजूर करण्यात आलाय. नांदेड जिल्ह्यातील नांदेड, मुदखेड जंक्शन, धर्माबाद, उमरी, हिमायतनगर आणि किनवट या रेल्वे स्थानकाचा कायापालट होणार असून यासाठीचा निधी प्राप्त झालाय. त्यामुळे अत्याधुनिक सोयी सुविधांसह नांदेड जिल्ह्यातील रेल्वे स्थानक रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी सिद्ध करण्यात येणार असल्याची माहिती नांदेड जिल्ह्यातील हुजूर साहेब नांदेड, मुदखेड जंक्शन, धर्माबाद, हिमायतनगर, किनवट या रेल्वे स्थानकाचा समावेश केल्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांचे आभार मानले. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, नांदेड.
नमस्कार. भारतामध्ये देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली सर्व क्षेत्रामध्ये देश प्रगतीपथावर जात आहे. रेल्वेमध्ये सुद्धा अमृत योजनेच्या अंतर्गत अनेक स्थानकांचं नूतनीकरण करण्याची भूमिका आदरणीय पंतप्रधान आणि रेल्वे मंत्र्यांनी घेतलेली आहे. याच योजनेच्या अंतर्गत नांदेड, मुदखेड, उमरी, धर्माबाद, हिमायतनगर आणि किनवट या रेल्वे स्टेशनचा समावेश करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक निधी याच्यासाठी उपलब्ध होणार आहे. ही सर्व स्टेशने आता अद्ययावत होणार आहे. त्यामुळं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मनापासून मी जाहीर आभार मानतो.